हाय, स्वागत आहे सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये. बघा इथे आज सगळं आमचे नवरदेव हाताळणी करतायत त्यांच्या त्यांच्या. सकाळी सकाळी माझ्यावर रुसले तर आज माझी काही चुकी नसताना.
काय करू तू? काय करू राहील तू? बंद कर ते चॅनल, बंद कर तू. म्हणजे
मी व्हिडिओ काढते आणि सकाळी सकाळी शिव्या बिव्या द्यायच्या नाही.
बंद करते तू मोबाईल बाय फेकून बांध तू सांगा तुम्ही.
यो
बंद करतो चॅनल. ह्याचं नालक मी
आज कस काय हाताने चहा करून राहिले? एवढं काय झालं थोबाड हे करायला?
थोडं म्हणजे तुझ्या संग एवढं चांगलं होतं अशा काय म्हणाला ना मला चालणार नाही तू सांगतो. म्हणजे तुझ्या तुझ्यासाठी एवढं चांगलं वागवतो मी आणि तू अशी घाण घाण कमेंट येतात अशा.
ए कमेंट येते घाण घाण, त्याचं माझा काय दोष आहे त्याच्यामध्ये?
मग
माझा हात तर कापून राहिला.
ते बाकीचं माहित नाही मला, मोबाईल बंद करून टाकायचं अजिबात नाही. व्हिडिओ व्हिडिओ काढायची नाही सांगतो.
अरे तोंडात मोबाईल घाली ना.
हा तिकडे शहाणपण करते म्हणजे इतकं तो सांग प्रेमाने वागून काय उपयोग आहे माझा मग? हा
हो ए कमेंट कशा आल्यानंतर त्याला माझा काही दोष आहे का?
दोष म्हणजे
एवढे सकाळी सकाळी सकाळपासूनच नाही तंबुरा फुगवलाय थोबाडाचा, स्वतः चहा करून राहिलं काय? एवढं सोन्यासारखा स्वयंपाक करून ठेवला मी, ही भाजी खाऊन घ्या.
थोबाड फोडून थोबाड असल्यावर नेत ना तू सांगा तुम्ही.
हसू नाही तर रडू का तुमच्या पुढं? का तुम्ही वागतेच तसे?
ते मला नाही चांगलं आहे असे घाण घाण कमी मला नाही चांगलं.
अहो कोणी कमेंट कर
ते बाकीचं बाकीचं माहित नाही मला. मला एका मिनिट अजिबात चाललं म्हणून सांगतो. नाही तर मोबाईल आहे ना, मा माझा मोबाईल घेऊन टाक इकडं. तुला काय कर
मग तसा बी कुठं माझ्याकडे मोबाईल आहे राव, नुसता व्हिडिओ काढूस तर थोडा कधीतरी.
हा काय कर तुला तिकडे कर काय
आता बाई जस खाले भरभरून व्ह्यूज राहिले ते व्हिडिओला आणि चॅनलला एवढं पळू राहिलं, एवढे तुम्ही माझ्यावर रुसू राहिले. कमेंट येणं चांगले येणं वाईट येणं हे माझ्या हातात आहे का टरमाळे?
बाकीचं नाही मला
घेण्या देण्याचे रुस ते समजून समजून घ्यायचं थोडंफार.
काय समजून घ्यायचं लायकीच नाही राहील.
अरे लायकीची नाही राहिली म्हणजे काय केलं मी? सकाळी सकाळी नका लाडत येत जाऊ.
तू नको शहाणपण करतो मग एवढं सांगितलं एवढं करताय.
अरे निघा चहा डोसा डबा भरा आणि कामाला निघा.
तू कोण सांगणार मला कामाला नाही का म्हणजे दाताड घालली गड्यावर तिथं.
तो आता
भारी भारी चाय पी रहे हैं. देखो बाबा कैसे राग में दिखते हैं, पांढरे दाढी वाले बाबा. <laughs> सकाळी सकाळी ना उठले का पहिलं वाईट स्टुडिओ उघडून बघत आहेत बरं, उघडून बघत येतं तिथं काही चांगल्या कमेंट असल्या का मग मनाला लई चांगलं वाटतं, आणि काही अशा वाईट कमेंट असल्या का बाबा घेण्या ना देण्याचं माझ्यावर तापत. खरं आहे का नाही? इधर देखो,
तिकडे बॅक मोबाईल तो.
ए झालं गेलं सोडून द्यायचं ना. सकाळच्या रामपाऱ्यात काही एकच लावून धरते तर टारमाळ तोंडी बोलणारच नाही का मग नीट?
काय बोलायची गरज नाही. तर निघ.
कुठं निघू?
नाही तुझ्या हिशोबाने तुला.
कोणचं आईचं घर कोणचं बापाचं घर? मला कोणाचंच घर नाही. मग राग आला तर नवऱ्याचं घर बी सोडून दे.
मराठी शाळेत जाऊन तो.
मराठी शाळेत जाऊन झोपायला तिथं लेकरांसाठी सोय आहे ती, माझ्यासाठी नाही. बरं मला एक सांगा, चांगल्या कमेंट येणं वाईट कमेंट येणं हे काय मा माझ्या हातात असतं का हो? तुम्ही घेण्या देण्याचे का म्हणून चिडते? मग माझा जर रागाचा फारा चढला ना मग असे डायरेक्ट पाहताना पिशवी डबा घेऊन कामाला.
तू कोण चांगलं पाहिजे पिशवी डबा घेऊन पळणार पाहिजे. हा बावळा टाळी काय काय तुझ्या आला
सकाळपासून काय ती एक कमेंट वाचून एवढं डुकरावानी करून राहिले उगाचच घेण्या ना देण्याचं. माणसाने सकाळी सकाळी पहाटेच उठावा स्वयंपाक.
मग माझ्या मला काही इज्जत बिज्जत आहे ना माझ्या बायकोची काही. हा मग
मग आता काही कमेंट करणाऱ्याला मी म्हणत असते का काही कमेंट करा भो बाबा हो, मला लाज नाही लज्जा नाही, माझा नवरा लई साधा भोळा, मला काहीच म्हणत नाही, तुम्हाला जशा वाटन तशा कमेंट करा असं म्हणत असते का मी? हा इधर देखो. <laughs> मी साऱ्या सकाळची हसून जिरून नेऊ राहिले, पण बाबांनीच असं तीनदा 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 निसं राग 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 करून राहिलं माझं. एवढं पहाटे पहाटे थंडीचं पाणी येऊन राहिलं, ते भरून बिरून स्वयंपाक करून ठेवला.
तुला आवडते कुंकू पूजा करायची.
हळदी कुंकू लावून पूजा करा असं मी म्हटलं का तुम्हाला? हा होय ब म्हटलं वय मी असं काही. एक तास झालं उठून पण नुसतं चिडचिड चिडचिड राग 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 करू राहिली सकाळी सकाळीच. मी बोलते बरं का या कमेंटवर नंतर सकाळी सकाळी. आता माझा अवतार नाही चांगला, नाहीतर मी ना सविस्तर सांगते कमेंट काय होती. हळू हळू जेवणाचं आहे ते, जेवणाचं आहे, त्याच्यावर राग आज काढून काय भेटणार आहे तुम्हाला ढेकळं?
भरते ना मी.
त्यानं बोलू तिकडं तर बोल.
अहो राहू द्या ना, भरते ना आता चहा. पण किती दिवस करणार स्वतःच्या हाताने?
मा करेन मी मा हाताने जाय उद्यापासून डबा सुद्धा करू नको. गावात नाही पडत फार.
वड्याचं तेल वांग्यावर काढायचं नुसतं, काय खरं नाही. माझं काय कारण बरं राग राग करायचं, घेण्या देण्याचं समजून घेतं माणूस म्हणून का? आता त्यो बाबा म्हणला I love you, मग लगेच काय मी त्याच्या मागं पळाले का? त्याला मी देते ना उत्तर, थांबा ना, माझा दोष नसताना मला का म्हणून येड्यावानी करू राहिले सारे सकाळचे.
उत्तर देणे फक्त तिकडे मला काय सांगा.
अहो असे किती काय असते सोशल मीडिया, असं कोणाचा विचार नसतो करायचा. तुमच्या बायकोवर तुमचा तुमचा <laughs> विश्वास नाही का? <laughs> काय करणं नाही तर गॅस बंद करा. मैं तुमको हसा के ही रहूंगी. ही हो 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 ही हो हो हो. हसले हसले हसले.
इकडे दाताला गाडी ते लाज वाटा पाहिजे थोडीफार.
मला लाज लज्जा नाहीये, कारण सोशल मीडियावर राहायचं म्हटल्यानंतर लाज लज्जा सगळं विकून चुकून खावा लागतं.
बरं आहे, चांगलं तो नवऱ्याची इज्जत कसं आहे इकडं.
आज पैसे नाही लागत होय तुम्हासनी. बघा आयती माहिती पाण्याची बाटली बिटली भरून ठेवलेली. इकडे बघा, इधर देखो, इधर इधर देखो. बघा सकाळ सकाळचं वातावरण कसं आहे आमच्या इकडचं. सकाळी सकाळीच पाणी आलं होतं, तिथं संपूर्ण ठिकाणी पाणी वारलं. बरं इकडे बघा, जाऊ द्या आता, चला. रसू बाई रसू कोपऱ्यात बसू, दाढी मिशा सगळ्या पांढऱ्या कशा असो. बोला, कामाला जायच्या आधी तुम्हाला मी हसवणारच. अव हसा की वा, अव हसा की वा, अव हसा की वा. ए उठा रे उठा, चल जाऊ द्या, नका का हसा ना, काही चुकी नसताना तीनदा तीनदा कोण मस्का लावायला रिकाम नाही. चला गेले.
हाय, स्वागत आहे सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये. तसं तर स्वागत मी सकाळीच केलं होतं बरं का. सकाळी असं झालं की म्हणजे मी जोडणार आहे तो व्हिडिओ पुढं. सकाळी असं झालं, पहाटे पहाटे मी स्वयंपाकाला जर उठले ना तर ते पण उठत आहेत, म्हणजे जानूचे पप्पा पण उठत येतं आणि मोबाईल बघत बसते. तर मोबाईल बघताना आहे ना पहिल्या पहिल्या सकाळी सकाळी वाय टी स्टुडिओ उघडणार आणि क कमेंट आलेल्या वाचणार बरं का. तर मग स आज सकाळी बी तसंच झालं. त्यांनी वाय टी स्टुडिओ उघडला, कमेंट आली त्या काय अमोल, बरं जाऊ द्या, त्याचं नाव नाही त्यांचं लक्षामध्ये माझ्या त्या दादांचं, मी दादाच म्हणते बरं का अजून बी, कारण माझं असं आहे पहिल्यांदा प्रेमाने समजून सांगायचं, नंतर जर कोणी नाही ऐकलं ना मग तिथून पुढं राग व्यक्त करायचा असतो. तसं तर मी माझ्या स्वतःचं म्हणजे कमेंटचं मनावर घ्यायचं सोडूनच दिलं, कमेंटवरून विश म्हणजे व्हिडिओ बनवणं आहे ना सोडूनच दिलं आहे बरं का, निर्लज्ज व्हायचं <laughs> ठरवलेलं आहे. तर मला काय म्हणजे असं वा वाईट वाटलं, पण मी ती कमेंट जर मी जर स्वतःने पहिल्यांदा पाहिली असती ना तर डिलीट मारून टाकली असती, पण माझ्या आधी त्यांनी ती कमेंट पाहिली आणि जे सकाळी सकाळी रामायण महाभारत सुरू झालं, माझी काही चूक नसताना सुद्धा त्यामध्ये मला आहे ना घेण्या देण्याच्या दोन कानपड, जेव्हा मी तो व्हिडिओ काढून झाला ना सकाळचा, जो आता मी पुढं जोडणार आहे तो व्हिडिओ काढून झाल्यानंतर घेण्या देण्याच्या दोन कानफडी चांगल्या सनकन बसल्या, काही घेणं ना देणं नसताना सुद्धा. हम्म अमोल सूर्यवंशी असं त्या दादांचं नाव आहे बरं का. तर त्यांनी ना मी त्या दिवशी तसं तर व्हिडिओ काढायला सुद्धा मला मूडच नाही राहिला बरं का, यूज येत नाही त्याच्यामुळं मला व्हिडिओसुद्धा काढावाशी वाटा नाही. आणि त्या दिवशी तो पुरी पुऱ्या बनवल्या होत्या मी, म्हणजे ह्या आधीचे आता सोडन नाही, ह्या आधीचे एक व्हिडिओ सोडून तो व्हिडिओ टाकलेला आहे बरं का. तर त्या व्हिडिओला त्यांनी कमेंट काय केली, I love you आणि असं ते काही दिलचं इमोजी टाकलं बरं का. तर ते त्यांनी बघितलं, त्यांनी बघितल्यामुळं त्यांना एवढा राग आला, एवढा राग आला ना लिमिटच्या बाहेर. त्यांना मस्त मी समजून सांगितलं, अहो माझी काही चुकी का, का मी बोलले असं का म्हणून असं लई समजवलं बरं का मी आधी, पण ते ऐकानाच. मग मी त्यांचा रा असं मजाक मजाकमध्ये ना व्हिडिओ करत होते आणि तो व्हिडिओ मी परत जोडन बरं का तुम्हाला. पण त्यांना इतका राग आला आणि इतकं म्हणजे त्यांना असं वाटतं की मीच काय म्हणले काय म्हणून असं कोणी कमेंट करतं, पण मला काय घेणं आहे. पोरगा आत्ता सोळावं वर्ष संपून सतरावं वर्ष लागन, याच्या आधी नाही केलं ना आता ह्या वयामध्ये कुणी असं I love you फिलव you म्हणून घ्यावं आणि माणसाला आवडन असं ते दिवस तरी राहिलेत का आता. आणि लोक बी जरा कमेंट करता नाही ना, जरा समजून उमजून कमेंट करत नाहीत. सकाळी मी जास्त बोलले नाही, पोरगं घरामध्ये होतं त्याच्यामुळे त्याच्या देखत जास्त बोलले नाही. म्हणलं चला दुपारी काम आवरलं ना मग सविस्तर काय मनातलं बोलायचं आहे ते बोलून तो हा व्हिडिओ जोडून मग सोडावं म्हणलं.
पोराला सतरावं वर्ष लागन कोणची बाई असं I love you feel love you कुणी म्हणल्यानंतर ते आवडणार आहे कुठल्या पण बाईला. पण निम्म्या गौऱ्या म्हासण्यात गेल्यानंतर हे असे धंदे ज्याला सुसायचे त्यालाच सुचते, तर आपल्यासारखं असं कधी करणार नाही. त्याच्यामुळे ना सांगते, त्यांनी व्हिडिओ संपल्यानंतर मी त्यांना हसवण्याचा प्रयत्न करत होते, त्यांनी दोन कानफडीत पण आणल्या, पण म्हणलं चला जाऊ द्या, सकाळी सकाळी कामाला चालले होते, कामाला जायच्या टायमाला नको कटकट घालायला म्हणलं, कारण कटकट बी चांगली नसते. असं कामाधंद्याला निघालं माणूस तर भांडणं कधी करू नये, किती काही होऊ द्या. तेव्हा मी समजून घेतलं. पण कमेंट करताना पण हे दादा आहे ना, याच्या आधी पण त्यांनी तीन चार कमेंट केलेल्या होत्या बरं का, पण तेव्हा चांगलंच चांगल्याच कमेंट केलेल्या होत्या. पण यांना असा काय गरका आला आणि काय नाही, उगं ते असं ते हार्टचं emoji I love you be love you पाठवून असं आहे ना, तुम्ही कधीच कुणाला पाठवत नका जात जाऊ. कारण माणूस दोन शब्द प्रेमाने बोलताना उलटं असे तुम्ही अनोळखी लोक एवढं प्रेमाने जे कमेंट करतात ना, ते यूट्यूबर लोकांना, प्रत्येक यूट्यूबर लोकांना लई मनाला भारी वाटतं. पण जर असं खंडीच्या वर्णात मोतून देणारे कमेंट जर करत असता तर एखाद्याचा संसारसुद्धा उद्ध्वस्त होऊ शकतो बरं का, खोटं नाही बोलत. कारण तुम्हाला अंदाज तरी लागू शकतो का, सगळेच नाही असं घरातलं प्रत्येक फोडून फोडून सांगत किंवा दाखवत. कोणत्या बाईचा नवरा कसा डोक्याचा आहे, किती त्याचा रागाचा पारा चढतो, त्याच्या घरामध्ये वातावरण कसं असन कसं नाही, हे तुम्हाला सगळेच म्हणजे मी तर कमीत कमी एवढं फोडून नाही सांगत. आणि त्यातली त्यात माझा नवरा आहे ना जास्त गरम डोक्याचे आहेत बरं का, लगेच त्यांना राग येतो, लगेच भांडणं, लगेच सगळं काही. त्याच्यामुळे ना अशा जर कमेंट आल्या ना तर मी डिलीट मारते. पण सकाळी माझ्या हाताने चूक झाली, मी मोबाईल बघितला नाही, स्वयंपाकाच्या नादात बसले आणि ती कमेंट त्यांनी बघितली. घेण्याना देण्याचं सकाळी रामायण महाभारत दिवसाच्या आत सुरू झालं. तरी मी परत सांगते, अमोल दादा, अमोल सूर्यवंशी दादा, तुम्ही ह्या व्हिडिओ खाली ना दाजी सॉरी म्हणून अशी कमेंट तुमची आलीच पाहिजे. आणि जर का तुम्ही परत अशा काही कमेंट टाकल्या ना तर मग माणसाला बोलता पण येतं. कारण तुमच्या ह्या अशा एका चुकीमुळं एखाद्या नवऱ्याच्या जर डो डोक्यातली टूप पेटली, त्यांना काय माहिती हा माणूस, मला तर खरंच माहिती ना हा कुठालचा आहे आणि कोण आहे आणि याचं गाव कुठालचं. पण मग नवऱ्यांच्या जातीचं कसं असतं, बाई तरी एक वेळ नवऱ्याने काही चुका केल्या तर खपून घेईल, पण नवऱ्याची जात तशी नसते बरं का. त्यांच्या डोक्यामध्ये एक तर आहे ना गडी माणसं जास्त बोलून नाही दाखवत अशा गोष्टी, पण त्यांच्या डोक्यामध्ये तो तसला किडा वळवळच करत असतो, खरंच बाबा आपली बायको अशी असन का तशी असन का, त्यांच्या मनातून डोक्यातून कधी जात नसतं. आणि काही ठिकाणी असं होतं की बायांची चूक नसताना नवरे ना घेण्याना देण्याचं आगस्थळेपणा करतात. आणि विचार करा ना तुम्ही, हे I love you feel love you अशा कमेंट करायला काय आता काय वीस अन सोळा सतरा वर्षाची आणि वीस एक वर्षाची पोरगी बिरगी का? माझं पोरगं सतरा वर्षाचं म्हणल्यानंतर मी चाळीशी गाठली फार, आणि तुम्ही अशा कमेंट करत्या, इतकं खरंच संताप नाही येतो. मी इथून पुढं म्हणजे असं कमेंटवर व्हिडिओ काढायचं कधीच नव्हतं ठरवलं, पण सकाळी सकाळी घेण्या त्यांच्या शिव्यान भांडण तणण मारण त्याच्यामुळे ना व्हिडिओ काढायला मजबूर झाले. बरं चला, आणि तुम्ही अमोलदादा सूर्यवंशी, तुम्ही या व्हिडिओ खाली तुमची कमेंट आलीच पाहिजे बरं का, दाजी स्वारी म्हणून, नाहीतर मग तिथून पुढं बघा मी लय गरम डोक्याची, पण मी ना संयम आणि शांततेने घेते सुरुवातीला, आणि लय डोक्याच्या वर पाणी पळालं ना मग माझं तोंड पण लय बेकार आहे, पण मी कंट्रोलमध्ये राहते. अशा काही कुणाला कमेंट नका करत जाऊ. एखादा जर नवरा म्हणला जा बाई तुला कोण I love you म्हणतो त्याच्याच घरी जा, तू त्याच्याकडेच जा, आणि दिलं घराच्या बाहेर काढून तर काय करता तुम्ही? तुमचे हे दोन शब्दाची कमेंट एखाद्याचा संसार उद्ध्वस्त करू शकते ना, दुसरं काही नाही. पण मग एखाद्याच्या डोक्यात जास्त किडा असतो हे असला, खरंच आपली बायको अशी असन का चरित्रहीन असं कोणी हिला उगाच I love you म्हणतं का काय असं. सध्याचं सोशल मीडिया वातावरण कसं चालू आहे, कोणच्या बाया कोणाच्या मागं लागत तर नका का ओळखी पाळखी नसाना, पण पुन्हा संघ पण अशा पळून जातात येतात, त्याच्यामुळे ते तसले डोक्यात खटके बसतात ना. आणि त्याच्यातले त्याच्यात आहे ना ते मध्ये मध्ये मी शिर्डीचे व्हिडिओ बघायचे, शिर्डी प्रकरण सगळ्याला माहिती असन, मन मारून नाही तर मन भरून जागा, ते व्हिडिओ पाहायचे ना, त्याच्यावरून ते मला लय भांडायचे आणि त्यांना बी असं वाटतं ही पण अशीच असन का काय म्हणून. त्याच्यामुळं सकाळी त्यांनी मला मारलं पण, पण मी ते व्हिडिओमध्ये नव्हतं दाखवलं. त्यांना मी आधी लय हसवण्याचा प्रयत्न करत होते, पण ते काय हसतच नव्हते. ते व्हिडिओ मी आता पुढे इथून पुढं जोडते तुम्हाला.